राज्यात पाऊल ठेवलं. आबासाहेब, आता तुमच्या बरोबरीनं तुमचा हा संभाजी मराठ्यांच्या उमलत्या पिढ्यांचा सळसळत्या रक्ताच्या प्रत्येक थेंबात जागृत होईल. राष्ट्रासाठी प्राणपणानं लढेल. कळी काळ जरी आडवा आला तरी हिमतीनं समशेर उपसून म्हणेल, हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव. मुजरा आबासाहेब, या संभाजीचा अखेरचा मुजरा.
सादर केलेला देखावा चैतन्यगाथा तेजपुत्राची. सादर करते मराठा वॉरियर्स आणि रिस्किंग बॉईज ग्रुप. देखावा निर्मिती श्रीमंत शिवसाई प्रतिष्ठान ट्रस्ट पुणे. गणेश.